तर मित्रांनो हे बघा एवढे मासे भेटलेत. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कराच सबस्क्राईब, कारण करत नाही तुम्ही आणि फक्त व्हिडिओ बघत असताच. कशाच मित्रांनो, मजेत ना माहीत राहा. तर तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज जातोय कांडली घेऊन मासे पकडायला. तर दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे पकडतात ते कांडाली मासे. जाऊया आधी नदीवरतीच, नंतरच भेटूया. नंतर खाली जायचं आहे, तर बघूया. वाजलेत बारा, जमलं तर जाऊ जास्त खाली, नाही तर इथंच बघू मासे असतील तिथे टाकू कांडाल. तर चला जाऊया. तर मित्रांनो आता येऊन पोचतो नदीवरती. आता बघतो कोण कुठेतरी आहे काय, त्यामध्ये कांडाल टाकूया. मासे आहे तिकडे खवलेले दिसत आहेत. एकदम खाली आलो एकदम पूर्ण. तर मित्रांनो मासे कुठे वरती दिसत नाही, मग परत खाली आलो. इथं होते दगडीत, बोललो टाकून ठेवू आणि गप्प बसू एका जागेवर. बघा पूर्ण नदी कशी आहे एकदम आत फुला काताला सर्व. आणि आता मोबाईल ठेवतो मी खिशात, कारण इथून पडायला होईल. चला कांडाल टाकतो ना तेव्हाच भेटूया. मित्रांनो एवढा लांबून आलो होतो फरसाण आणि एक कांदा घेऊन आलो होतो, कांबची. आता जरा फरसाण खातो आणि मग सुरुवात करतो कांदा टाकायला. चला या खायला. हम्म. ए तुला एक कांडाल, दोन, तीन, चार आणि पाच. भाऊ तिकडे गेला पाणी प्यायला. आता टाकूया बघ, अशी टाकायची आपल्याला. ही दगड दिसते ना ही मोठी, तिकडून यायचं असं, इथून अशी अशी इकडपर्यंत, आणि तो तिकड नाकासा बंद करायचा, म्हणजे एखादा मासा विसा गेला तर असा. आणि इकडं इकडे बघू टाकले तर टाकू, कारण मासे असतील तिकडे, बघूया. टाकून घेतो आधी कांदा. पाण्यात वाजले असेल, नेमका एक वाजला असेल नाही रे?
दीड वाजले असतील ना?
हम्म, दीड वाजले असतील. अरे वा आली ना की जरा बरं वाटत कातलावर.
इथूनच घेऊया.
हम्म, तुम्हीच घे आणि खाली बघ जमलं तर तिकडे टच करून.
ते इथून तिथून पुरेल काय पण?
हम्म, पुरल उरल पुरल असं वाटतंय.
मी ह्या बाजू येऊ का रे? अरे अरे बुलबुल काय हे येतात रे, काय ते खा असं वाटतं एकदम. मित्रांनो कांडाल सोड जरा, इथे इथे टच करतो डायरेक्ट. असं नाका येत ना, ही नाकी बंद करून घ्यायची, म्हणजे कसं मासा वरती जायत असला ना तर ह्याच्यात लागेल. हे खड्ड्यात घे, खड्ड्यात तो तिळू मासा, तो तिळू. हाईट जरा मोठी पाहिजे होती नाही. वरती घे, प्लेन जायला घे, प्लेन जायला घे. ठीक आहे, इथे अशी कडा आहे ना, ह्या कड्यात टाकून दे. अशा प्रकारे त्या खालच्या तीन कांडोळे सोडलेले आहेत. कांडाल ना आणि अडकतात ना. आण तू जो घेऊन ये काय ते. दिसतोय का राजू? दिसतोय तुम्हाला? दिसला आता हल्ला ना त्याच्यामध्ये दिसला. हा पुरून उरली. पाणी बघ कसं वाटतं एकदम, वारा आला तेव्हा हलतंय. तरंग तरंग तरंग. जरा भिजू काय रे?
मगाशी बोल.
बरं वाटते रे गरम गरम. असं मोबाईल घेऊ काय? मी आज रील बघितली, तोंडान श्वास नाही सोडायचा, नाकान सोडायचा पाणी गेला.
स्मार्ट.
इथं झोपूया.
ये चल.
मासा जावला. चला चला जाऊन बसा. चा आता शांत.
बसला झालं सगळं.
कांडाला दिसते काय काय माहिती. मित्रांनो एवढे काय मासे लागलेच नाही, जास्त नाही, थोडं थोडंसं लागत आहेत. मागापासून दहा एक भेटलं, खालच्या गाण्यात एका लागलं लागले. खोला जाय बघा, काढी आणि पिशवीत द्या.
मोये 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 झाले आज. एवढं एवढी काना मोठा काना तर एक एक मासा लागला, एक एक. विचार करण्याची गोष्ट आहे. आ जा उपर. हे भाव बंद होते वाटते, त्यांच्या सोबत सोबत जाऊया.
हम्म जोडीने फिरायला आले.
जाऊया फिरूया जरा. साप पडला. हा म्हणत त्याला शिवाय तुम्ही शिवाय तू का नेलासच का मला?
जा जा फसलास. मोये मोये.
काठी
हा बघ इथे पण आहे एक.
ह्या जरा लागले जरा आडवी टाकली म्हणून. कसा म्हणा आला वा वा, हे गुंड्यात नाही वर. अरे हाय खरं बाहेर बनायला लागलं ना,
दिसतायत फक्त.
असं पद्धतशीर काढायला. नाही मला असं राग येतो ना, असं अटकला की आता तरी ये. आता कुठं अटकलायस? इकडून ये, मागून ये. हा बघा कसला आहे ते मलियो. कॅच अँड कुक कधी करूया? वाटत गेला मग गेला तर रिक्स नको रे.
हे आता लागलेले वाटतं.
हम्म असंच वाटतंय मला पण.
इथे हा सुटेल. मारलाय नाही याला. हे बघ.
मोये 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 झालंय.
इथे एक आहे.
काय पप्प्या आहे का?
ती ताजा लागलाय.
लय त्रास देते.
पाठीतले केस दिसते अशी घाणेरडा.
बंद कर बंद कर बंद कर बंद कर. मित्रांनो आहे ना, ही कांडा इथे टाकली होती ना, ते लागलेत मासे. काडवी पण लागले त्याला, दाखवतो तुम्हाला काडवी. वाम वाम. आधी हे मासे काढून घ्या, नंतर मग काढव्या काढूया. काय
चावू दिला.
नको, साप आहे साप. सापासारखं दिसत अजगर, हे डिझाईन आहे
अजगरच आहे.
पोर आहे. हे बघा, जाऊन दे, पिशवीत जाऊन दे. ही कांदा वरती टाकायला पाहिजे, कारण वरती मासे. मित्रांनो ह्या कातलात पण कांदा टाकली होती. ह्या दगडीमध्ये भरपूर मासे भेटले. हे बघा कांद्याला बघा लागली नुसती. आणि इथं बघा केवढा लागला मध्ये. रॉडच आहेत नाही. अरे हे चढलेच वाटतं मासे होय,
काय माहिती
चढलेच वाटतं खालून हळूहळू.
एवढ्यात कुठे.
अरे पण ते चढता तेव्हा हा अंडी खा, त्यांना अंडी झाली असेल त्यांच्या पोटात. मग खाली ही हिच्याकडे किती असेल ना साखर कोणीत, केवढा मली असेल ना.
बघूया तिकडे पण.
हो हो तर हे बघ कसला आहे बघ.
हे प्रभू,
नादच केला.
धर धर तसं धर.
इसलिए भाई कसला हाय ब. खवला आणि मळी सोबत सोबत फिरताना भेटले. खवलो.
आणि ते भारीच भेटला.
हो वरच्या कोणती काय भेटलेच नाही. मी बोललो मोठी कोण आहे भेटेल.
पाणी कसं तापलंय ना आता.
हम्म असं वाटतंय.
तुम्ही जाऊन ये बायका बरं. काय नाही रे, कडेला दगडीच नाही मस्त भेटली. मारू उडी मारू. हा आता बरा वाटला. हे हे कोण आलं रे?
ते असं कसं आलं फिरत फिरत?
काही माहीत. आला काय नाही आता. बोलू काय रे एवढं मोठं लागले काय
नाही ना लागले इथे.
नाही. तर मित्रांनो व्हिडिओ भरपूर मोठी होईल, दाखवतो मला नंतर मासे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
वार एकच कुर्ली भेटली ना तुला? एक मला एक बघायला पाहिजे होती.
खवला बघ,
हो कसला.
हा बघ रॉड आहे. मलिय भेटले मजबूत हा मित्रांनो. खवले आणि पिचका काय बघ, मलिय बघा मलिय, हो मलिय. अरे वालय पण भेटले. ठेव ठेव. मित्रांनो हे बघा एवढे मासे भेटलेत. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कराच सबस्क्राईब, कारण करत नाही तुम्ही आणि फक्त व्हिडिओ बघत असताच. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.